नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे अप्लाय करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीची अंतिम यादी जाहीर झाली आहे. त्या अंतिम यादीमध्ये विद्यार्थी मित्रांनो उमेदवारांचा आक्षेप आहे. आता विद्यार्थ्यांची मागणी काय आहे, आक्षेप काय आहे, सविस्तर माहिती बघायची. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर जी शेवटची यादी असते, अंतिम यादी, निवड यादी, त्यावरही सुद्धा मित्रांनो उमेदवारांचा आक्षेप असं ठिकाणी ह्या बातमीत छापून आलेलं आहे. आता हे संपूर्ण प्रकरण काय, संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी मित्रांनो, तलाठी भरतीच्या अंतिम यादीवर उमेदवारांचा आक्षेप, सामान्यीकरण गुणांची चौकशी केली नसल्याचा आरोप. म्हणजेच काय मित्रांनो, नॉर्मलायझेशन गुणांची चौकशी केली नसल्याचा ठिकाणी विद्यार्थ्यांचा आरोप आहे. त्यामुळे या यादीवर पुन्हा एकदा मित्रांनो आक्षेप घेण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा ठिकाणी घोळ झाल्याच्या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी जे काही मित्रांनो प्रश्न आहे त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. आता हे प्रकरण काय आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर बघा, लोकसत्ता पेपरमध्ये आली छापून आलेली ही बातमी आहे. बघा, नॉर्मलायझेशन चुकीच्या पद्धतीने झाल्याचा आरोपाकडे साफ दुर्लक्ष करून तलाठी भरती परीक्षेची अंतिम यादी जाहीर करण्यावर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आक्षेप घेतलेला आहे. नॉर्मलायझेशन घोटाळा घोटाळा झाल्याचा विद्यार्थ्यांसह काही राजकीय पक्षांनी या ठिकाणी केलेला होता. असे असताना मंगळवारी रात्री मित्रांनो उशिरा भूमी अभिलेख विभागाने उमेदवारांची निवड यादी जाहीर केली. तलाठ्यांच्या मित्रांनो सुमारे चार हजार सहाशे पदांसाठी पाच जानेवारीला नॉर्मलायझेशन करून जिल्हा निहाय गुणवत्ता यादी आदिवासी बहुल जिल्हे वगळता, म्हणजेच काय मित्रांनो, पेसा क्षेत्रांतर्गत जे काही जिल्हे होते ते जिल्हे वगळता या ठिकाणी मित्रांनो जे काही निवड यादी त्या ठिकाणी गुणवत्ता यादी त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली होती. आता नॉर्मलायझेशनमुळे मित्रांनो अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशेपेक्षा मित्रांनो जास्त गुण मिळाल्याचं दिसून आले. यावर समन्वय समितीसह विरोधी पक्षांनी आक्षेप घेतला होता. मात्र मंगळवारी भूमी अभिलेख विभागाच्या संकेतस्थळावर मित्रांनो अंतिम यादी जाहीर झाली. परीक्षेमध्ये मित्रांनो घोटाळा झाल्याचे अनेक पुरावे या ठिकाणी दिले असतानाही चौकशी न करताच यादी जाहीर करण्यावर समन्वय समितीचे अध्यक्ष राहुल कवठेकर यांनी मित्रांनो आक्षेप घेतलेला असून या विरोधामध्ये मित्रांनो न्यायालयामध्ये जाण्याचा इशारा दिलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, परभणी. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर बघितलं बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नंतर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव आणि हिंगोली या मित्रांनो तेवीस जिल्ह्यांमधील निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. किती मित्रांनो, तेवीस जिल्ह्यांच्या ठिकाणी निवड यादी जाहीर झालेली आहे, तेरा जिल्ह्यांच्या ठिकाणी बाकी आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे, तर यामध्ये सांगणार आहे बघा, ह्यामध्ये सांगितलेलं आहे की आक्षेप नेमका काय, कोणकोणत्या गोष्टीवर आक्षेप आहे. तर बघा, तीन टप्प्यामध्ये मित्रांनो सत्तावन्न सतरामध्ये झालेल्या परीक्षेत पहिल्या पंधरा उमेदवारांचे सरासरी गुण नॉर्मलायझेशन या ठिकाणी सूत्रात वापरण्यात आले आहेत. ठीक आहे, पंधरा उमेदवारांचे सरासरी गुण. नंतर बघा, मात्र पहिल्या क्रमांकांचे गुण घेणाऱ्या काही उमेदवारांनी गैरप्रकार केल्याचा आरोप झालेला आहे. नंतर प्रामाणिक उमेदवारांच्या गुणांच्या आधारे नॉर्मलायझेशन केल्यास गुणवत्ता यादीतील बदलाची शक्यता असल्याचं उमेदवारांचे म्हणणे आहे. नंतर बघा, अशा उमेदवारांच्या गुणांच्या आधारे इतरांचे गुण काढणे चुकीचे असल्याचं समन्वय समितीचे म्हणणे आहे. आता बघा, निवड यादी जाहीर करण्याआधी आरोपींची चौकशी या ठिकाणी करण्याची मागणी झालेली होती. आता पुढील प्रक्रिया जिल्हा स्तरावर होणार आहे. बघा, भूमी अभिलेख मित्रांनो विभागाच्या संकेतस्थळावर अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर आता पात्र उमेदवारांना पुढील प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. ओळख प्रमाणपत्र आणि संबंधित कागदपत्र आणि चारित्र्य पडताळणी, वैद्यकीय तपासणी, समांतर आणि आरक्षणाप्रमाणे कागदपत्राची पडताळणी आदी नियुक्तीपूर्वीची कारवाई जिल्हा स्तरावर होणार आहे. याचे मित्रांनो वेळापत्रक संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्ध करण्यात येईल असे भूमिलेख अभि भूमी अभिलेख विभागाच्या अतिरिक्त संचालक तथा तलाठी भरती परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता यामध्ये मित्रांनो काय झालं आहे की विद्यांचा आक्षेप आहे की चौकशी झाली नाही, डायरेक्ट अंतिम यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांचं नाव आहे त्यामध्ये सुद्धा ठिकाणी घोळ झालेला आहे. म्हणून अंतिम यादी या ठिकाणी रद्द करून जे काही उमेदवार होते त्यांच्या ठिकाणी चौकशी झाली पाहिजे होती. सर्व पुरावे ठिकाणी दिलेले आहे, ती चौकशी करून नवीन ठिकाणी अंतिम यादी जाहीर करा ही मागणी ठिकाणी विद्यांची करण्यात आली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं काय मत आहे, चौकशी झाली पाहिजे होती की नाही? तुमचं मत तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की चौकशी या ठिकाणी झालीच पाहिजे होती तर लिहून पाठवा, ठिकाणी चौकशी झाली पाहिजे होती. तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. ही अपडेट कशी वाटली सर्वांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.